आज आपण आईच्या रेसिपीमध्ये साधं सोपं पण झणझणीत वांग्याचं भरीत करूया. बघा, मी दोन वांगी घेतली, स्वच्छ धुवून घेतलीत, सफेद वांगी आहेत. हे बघा, आपण चिरून घ्यायची का बघ, त्याच्या आतमध्ये काय आळी वगैरे असती तर म्हणून. बघा, हे छान आहेत ना दोन्ही, चांगली आहेत. बघा, हे बघा, हे पण छान आहे. हां, आता याला आपण तेल लावायचं. तेल लावून घ्यायचं. तेल लावलं काय होतं काय, भाजल्यानंतर साल आपल्याला झटकन निघतं वरचं. आता बघा, मिरच्या घेतल्यात, हां, चार पाच मिरच्या घेतल्या, लसूण घेतला आहे आणि कोथिंबीर आणि एक चमचाभर आपण जिरे घेऊया बघा. आणि मिक्सरला आपण ओबडधोबड वाटूया हे बघा. हां, हे वाटलं ना, आता काय करायचं, गॅस पेटवून जाळी ठेवायची आणि त्याच्यावर हे वांगं भाजत राहायचं बघा. चुलीमध्ये कोळशावर छान भाजता येतात, पण आता कुठे इथे कोळशे बिळशे आहेत, आता हे अशीच भाजून घ्यायची. कधी जेवायला तोंडी लावायला काय नसलं, भाकरी गरम भाकरी केली तांदळाची, ज्वारीची कसली, त्याच्यावर खायला छान लागतं भरीत वांग्याचं. आणि हे भरीत करायला काय फारसा वेळ लागत नाही आणि खायला पण छान लागतं. आता ही आपली वांगी हळूहळू अगदी भाजत आलीत, आतून भाजली पाहिजेत, कच्ची नाही पाहिजे. ते बघा भाजत आले, सारखी सगळ्या बाजूने भाजून झाली. आता गॅस बंद करायचा. त्याला आता कांदा, टमॅटो आणि कोथिंबीर बारीक कापून घेतलेत. आणि आता ही आपली साल काढूया वांग्याचं वरचं. तेल लावलं ना त्याच्यामुळे लगेच साल निघतं त्याचं बघा कवर. हे बघा, पटापट निघते. हे बघा, साल काढून झाली दोन्ही वांगी. आणि मी खलबत्त्याचा छोटासा दांडा घेतला आहे, त्याने दोन्ही वांगी टेचून घेते. हे बघा सारखं. हां, हे झालं, म्हणजे सगळं मिक्स होईल ना एकदम. आता कढई ठेवते. कढई तेल तापलं आहे, थोडं जिरे टाकते. हां, जिरे टाकलं, जिरं चांगलं तडतडलं. आता कांदा टाकते. एक मिनिट चांगला परतून घ्यायचा गुलाबी होईपर्यंत. आता टमॅटो टाकूया. हे बघा, चिरलेला टमॅटो, तो पण तसंच परतायचा. काही लोकांना टमॅटो टाकत नाही, नाही टाकलं तरी चालेल, प्रत्येकाची चव वेगळी असते. पण मी इथे मी टाकलं आहे टमॅटो, चव जरा टेस्ट बदलते ना, जरा वेगळं वाटतं. हे बघा, हे झालं. आता मगाशी आपण वाटण केलं ना, मिरची, कोथिंबीर, लसूण, ते वाटण आता टाकून पुन्हा मिक्स करूया, असं परतून घ्यायचं. आपण जी मिरची घेतली होती ना ती कच्ची होती ना, मग ती बाधणार नाही म्हणून आपण तळून घ्यायची, चांगली परतून घ्यायची याच्यातून. परतून घेतली. आता थोडी हळद टाकते कलरसाठी.
पुन्हा हे सगळं मिक्स करून एक आपली एक मिनिट वाफ देऊया. झाले, वाफ आली बघा, एकच मिनिट दिली. आता आपला कांदा टमॅटो चांगला मिक्स केलेला शिजून झाला आहे. आता आपण हे वांगं टाकूया ठेचून घेतलेलं. बघा, हे सगळं परत मिक्स करूया, एकजीव करायचं चांगलं. हे झालं. आता त्याच्यात मीठ टाकूया, मीठ पाहिजे चवीला, आणि शेंगदाण्याचं कूट टाकते. आता याच्यावर थोडी कोथिंबीर घालूया आणि पुन्हा जरा मिक्स करूया. हे बघा, एक मिनिटभर परतून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. झालं आपलं वांग्याचं भरीत खाण्यासाठी तयार, झणझणीत मस्तपैकी. बघा किती छान दिसतं नाही बघा, बघूनच खायचं वाटते. असं तुम्ही नक्की करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया आईच्या रेसिपी चॅनलमध्ये. हां.